पारशी लोकांचे आडनाव बाटलीवाला, दारूवाला आणि सोडा बॉटल ओपनरवाला अशी विचित्र का असतात? तर पारशी हे लोक मूळचे पर्शियाचे म्हणजेच आताच्या इराण देशातले होते. परंतु अरब मुस्लिमांनी त्यांचा प्रदेश जिंकून त्यांच्यावर अत्याचार सुरू केले आणि याला कंटाळून पारशी लोक भारतात शरण म्हणून आले. हे जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांना आडनावे नव्हती. पुढे आडनाव लावणे गरजेचे झाल्यामुळे त्यांनी त्यांच्या व्यवसायावरून आडनाव घेतले. जे दारूच्या व्यवसायात होते त्यांनी दारूवाला लावले, जे कापड व्यवसायात होते त्यांनी कापडिया लावले. असे घीवाला, बाटलीवाला, मेवावाला, स्क्रूवाला, मिस्त्री, इंजिनियर, वकील, डॉक्टर असे व्यवसायावरून त्यांनी आडनावे लावली. काहींनी राहत्या ठिकाणावरूनच आडनाव ठेवले, जसे की पुनावाला, सुरतवाला. काही पारशी लोकांनी पटेल, गांधी अशी गुजराती नावे सुद्धा लावली. काहींनी तर खाण्याच्या पदार्थावरून आडनावे ठेवली, जसे की पापडी खाओ, काकडी खाओ, काजूवाला, बदामवाला, पनीरवाला, पेपरमिंटवाला, सोडावाला, जामवाला, कॅन्टीनवाला. हे तर काहीच नाही, यापेक्षा आगळी वेगळी आडनावे सुद्धा आहेत. नल्ला शेठ, बंबवाला, दलाल, वाघमारो, गोलीमार, गुलाबी गर्दन, खुशखुशाल, कांदावाला, टेस्टर अशी न संपणारी खूप मोठी लिस्ट आहे.